कर्जत तालुक्यातील मौजे आर्डे येथील प्रयोगशील शेतकरी नवनाथ शेळके यांनी पाझर तलावाचे पाण्यावर शेतात लाल रंगाच्या भेंडीची लागवड केली आहे. शेळके यांच्या शेतावर नाविन्यपूर्ण बाब म्हणून प्रथमच लाल भेंडीचे बियाणे याची कृषी विभागाने प्रायोगिक तत्वावर लागवड करण्यात आलेली आहे. सदरचे पिकाचे उत्पन्न चालू झालेले असून मोठ्या प्रमाणात आर्थिक फायदा होणार आहे. प्रगतशील शेतकरी नवनाथ शेळके यांना कर्जत तालुक्याचे अशोक गायकवाड, तालुका कृषी अधिकारी दिनेश कोळी, मंडळ कृषी अधिकारी कर्जत, कृषी पर्यवेक्षक कळंब सचिन केणे आणि कृषी सहाय्यक साळोख तर्फे वरडी विजय गंगावणे यांनी यशस्वीरित्या शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचे दृष्टीने पावले उचललेली आहेत. याबद्दल देखील कौतुक होत आहे. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.